आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चिमणीचे घर मेणाचे आणि कावळ्याचे घर शेणाचे. जागतिक चिमणी दिन विशेष. चिमण्यांच्या घटत्या संख्येने पर्यावरणप्रेमींमध्ये चिंता, संरक्षणासाठी विविध उपाययोजना सुरू. चिमण्यांची चिवचिव पुन्हा ऐकायला सामूहिक प्रयत्नांची गरज. चिमण्यांचे संवर्धनासाठी रासायनिक खत आणि रेडिएशनवर नियंत्रणाची मागणी. चिमण्यांची घटती संख्या पर्यावरणासाठी धोक्याची घंटा. पूर्वी आजी-बाबा घरात नातवांना गोष्टी सांगायचे, त्यात चिमणीची गोष्ट नक्की असायची. एक होती चिमणी, चिमणीचे घर होते मेणाचे आणि कावळ्याचे घर होते शेणाचे. मात्र आज ती चिमणी भुरकन कुठे उडून गेली हे आजीला आणि बाबालाही सांगता येत नाही. नातवाला चिमणी दाखवण्यासाठी शिल्लक नाही. एरवी चिवचिवाटाने गजबजणाऱ्या चिमण्या गेल्या काही वर्षापासून दिसेनाशा झाल्या आहेत. पर्यावरणप्रेमींमध्ये त्यामुळे चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. पर्यावरणातील चिमण्यांचे महत्त्व लक्षात घेता त्यांची संख्या वाढवण्यासाठी आज जागतिक चिमणी दिनानिमित्त विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. चिमण्यांच्या घटत्या संख्येमागे वाढते शहरीकरण, शेतीत रासायनिक खतांचा वाढता वापर आणि घराघरात पोहोचलेले मोबाईल टॉवरमधील रेडिएशन ही प्रमुख कारणे असल्याचे तज्ज्ञ सांगतात. पर्यावरणाच्या अन्नसाखळीत चिमण्यांचे महत्त्वाचे स्थान असून त्यांचे संवर्धन होण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा असे पर्यावरणप्रेमींचे म्हणणे आहे. चिमण्यांचे संरक्षण करण्यासाठी त्यांना सुरक्षितरित्या अन्न, पाणी आणि घरटीसाठी निवारा मिळणे गरजेचे आहे. जागतिक चिमणी दिवसाच्या निमित्ताने जळगावमध्ये अनेक पर्यावरणप्रेमींनी आपल्या घराच्या परिसरात चिमण्यांसाठी पाण्याच्या परड्या ठेवण्यास आणि धान्य टाकण्यास सुरुवात केली आहे. जळगाव शहरातील मेहरुण तलाव परिसरात उभारण्यात आलेले पक्षीचे घर देखील चिमणीसाठी चिमणीसह अनेक पक्ष्यांसाठी जीवदान ठरत आहे. रासायनिक खतांचा कमीत कमी वापर आणि मोबाईल टॉवरच्या रेडिएशनवर नियंत्रण ठेवण्यासाठी संशोधन होण्याची गरज असल्याचे पर्यावरण तज्ज्ञांचे मत आहे. मानवी निवासस्थानांच्या सोबत पशुपक्ष्यांच्या निवाऱ्याचा विचार केला तरच चिमण्यांचे अस्तित्व टिकून राहील असे पर्यावरणप्रेमींनी सांगितले.
त्याच्यावर काम व्हायला पाहिजे. चिमणी हे निसर्गातलं, चिमणी व इतर पक्षी, त्यातल्या त्या चिमणी ही आपली आपल्या परिसरातच राहते, अगदी घराच्या अंगणांमध्ये असते, त्याच्यामुळे तिला जास्त आपण महत्त्व देतो. आणि चिमणीचे निसर्गासाठीचे सर्वात उत्तम काम म्हणजे ती जे कीटक आणि अळ्या वगैरे असतात, झाडांवर येणाऱ्या अळ्या, कीटक, ह्या सगळ्यांचं भक्षण करून ती तिचं पोट भरते.
थोडंफार अन्नधान्य पण खाते, पण जास्तीत जास्त ती कीटक खात राहते. ह्या कीटकांमुळे निसर्गाचा जो एक समतोल आहे, कीटकांचं संख्या नियंत्रित राहणे, याच्यासाठी तिचं फार मोठं योगदान आहे.
जरी आपल्याला खूप छोटा विषय वाटत असला हा, आपल्या जीवनाशी काही त्याचा विशेष संबंध वाटत नसला तरी प्रत्येक सजीवाचा एकमेकांवर परिणाम होत असतो, आंतरक्रिया असते. त्यामुळे चिमण्यांची स जी संख्या घटते ती एक प्रकारे आपल्या स संपूर्ण पर्यावरणाचं संतुलन बिघडण्याचं ते एक निदर्शक आहे. त्याला आपण त्या मानाने एक निदर्शक म्हणून आपण घेऊ शकतो. तर चिमण्या कमी होण्याची जी कारणं आहेत त्यामध्ये पहिलं कारण जे आहे ते वाढतं शहरीकरण आहे. शहरं वाढत आहेत, त्याच्यासोबत जी जंगलं आहेत, नैसर्गिक अधिवास आहे पक्ष्यांचा, तो दिवसेंदिवस कमी होतो आहे आणि त्यामुळे चिमण्यांची जी नैसर्गिक घट घरटी करण्याची जागा जागा आहेत त्यांना उपलब्ध होत नाही. त्यामुळे चिमण्यांची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस आपल्याला कमी होताना दिसते. त्यासोबतच शेतीची जी पद्धत बदललेली दिसते की कीटकनाशकांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे पूर्वी चिमण्यांना चांगल्या प्रमाणात शेतांमधनं खाद्य मिळून जायचं, परंतु आता कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे चिमण्या त्या सगळ्या रासायनिक घटां त्या कीटकनाशकांना बळी पडत आहेत आणि ते सुद्धा एक मोठं कारण चिमण्यांची संख्या कमी होण्यामध्ये दिसून येत आहे. त्यासोबतच मोबाईल टॉवरचे जे रेडिएशन आहे त्याचा पण चिमण्यासारख्या छोट्या पक्ष्यांच्या प्रजनन संस्थेवर परिणाम होतो असं दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर अजून विशेष अभ्यास करून नेमका काय परिणाम होतो आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील याचासुद्धा विचार झाला पाहिजे. पक्षी
संवर्धनाच्या दृष्टीने काय अ, उपाययोजना अपेक्षित आहे?
चिमण्या तसंच इतर सगळे पक्षी वाचवण्यासाठी आपण आपल्या परिसरामध्ये फीडर्स लावू शकतो, पाण्याची त्यांच्यासाठी सोय करू शकतो. आपल्या घरांमध्ये आज पूर्वीसारख्या भेगा किंवा कपारीसारख्या जागा राहिलेल्या नाही, त्यामुळे पक्षी घरामध्ये येत नाही. पूर्वी घरांमध्ये फोटोच्या मागे, खिडकीच्या वर.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.